दोन मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. साधनामध्ये अत्यंत सावधगिरी पाहिजे. शेताची मशागत झाली, बी उत्तम पेरलं, पाऊस चांगला पडला आणि रोपही जोरानं वर आले, तरी काम झालं असं नाही. कारण जसजशी एक एक पायरी आपण पुढं जाऊ तसतशी जास्त काळजी घेण्याची गरज असते. शेत वाढलं तरी त्याचा नाश दोन कारणाने होऊ शकतो. एक म्हणजे गुरंढोरं शेतात घुसून नाश करतील, किंवा दुसरं म्हणजे कीड पडून किंवा टोळधाडीसारखा काही उपद्रव होऊन शेत साफ नाहीसं होऊ शकतं. यापैकी पहिलं कारण थोडं स्थूल आहे आणि दुसरं थोडं सूक्ष्म आहे. शेतात गुरंढोरं शिरली तर वरवर दृष्टी टाकून हे सहज समजतं आणि त्यांना हाकालता येतं. पण कीड पडली तर कीड पडली तर जवळ जाऊन बारकाईनं पाहावं लागतं. शेताला कुंपण घालून ढोरं आत शिरणार नाहीत असा बंदोबस्त करता येतो आणि राख, शेण, औषधं वगैरे टाकून कीड न लागेल अशी तजवीज करता येते. हे सर्व करताना शेतकऱ्याला सतत जागृत राहावं लागतं, म्हणजेच एकसारखं शेतावर लक्ष ठेवावं लागतं. हाच नियम परमार्थात सुद्धा लागू आहे. साधकानं अत्यंत काळजीनं वागणं जरुरीच आहे. शेताचं रक्षण व्हावं म्हणून जसं कुंपण, तसा संसार हा परमार्थाला कुंपण म्हणून असावा. कुंपणाला जर खतपाणी मिळालं तर कुंपणच शेत खाऊन टाकतं. तसं न होईल इतक्या बेतानं संसाराला खतपाणी घालावं. शेताला कीड लागली की काय हे जसं बारकाईनं पाहावं लागतं, त्याप्रमाणे आपली वृत्ती कुठं गुंतते की काय याकडं बारकाईनं लक्ष असावं. अशा सावधगिरीनं वागलं तर पीक हातात येईपर्यंतचं काम झालं. पण पीक हातात आलं, आता काय काळजीचं कारण असं म्हणून भागणार नाही.
पीक हातात आलं तरी त्याची झोडणी झाली पाहिजे. पुढं दाणे दास्ताना जपून ठेवले पाहिजेत, नाहीतर उंदीर घुशी धान्य फस्त करतील. आणि नंतर पुढं जरूर लागेल तेव्हा ते काढले पाहिजे. काढताना सुद्धा दाणा फुटणार नाही इतक्या बेतानं ते काढलं पाहिजे. अशा तऱ्हेनं आरंभापासून शेवटपर्यंत अगदी जागरूकतेनं आपण वागलं पाहिजे, तरच साधकाची शेवटपर्यंत तग लागेल. नाहीतर काय, मध्येच निष्काळजीपणामुळं आणि सगळं काही हाती आलं अशा भ्रमानं वागलं तर प्रगती थांबेल. अशी उदाहरणं फार आढळतात. म्हणून अतिशय सावधगिरीनं वागावं. जो साधक प्रपंचामध्ये असेल त्याला प्रपंची लोकांच्या संगतीत राहावं लागणार, पण त्यानं फार सांभाळून राहायला पाहिजे. आपली वृत्ती केव्हा बदलेल याचा नेम नसतो. खरोखर परमार्थ ही कठीण अशी शिकारच आहे. शिकार अशी मारली पाहिजे की आपल्या मीपणाला मारून आपण जिवंत राहिलं पाहिजे आणि आपल्याला नको तेवढंच गळून पडलं पाहिजे. सावधानता ठेवून नाम घ्यावं. नामाची सतत धार धरावी, म्हणजे ते कृतीपर्यंत पोहोचतं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.